गोल्डू इकडे बघ, आ, दाखव आता काय आणलंस ते. ए आणि त्यांना एक ह्या असता त्याचं वाचलं वाटतं मग अशी तर पॅक झाला पॅक. स्वीटीला दाखव आता. काय आता आकडून दाखवेल जसं काय येणंच सगळं मागवलं ना. ए ए इकडे इकडे ये, दाखवायचं सगळं किती काय काय आहे ते आपले तर जा. ओय ओय होय ये ते दाखवायचं ते प- त्या दिवशी कसं फोडलंस तसं फोड मग.
ए वरती ये रे.
जा दाखव जा. ते ए ते खो- खोलायला नको.
ए इकडे म्हटलं, इकडे घेऊन ये, इकडे आण, आण वरती,
काय आकडून दाखवितात. अरे झेपत नाही रे सडक. ये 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 स्वीटीला दाखव ये.
वरती घेऊन ये,
ये वरती उडी मारी ते.
ये वरती आण, आण.
तिकडून कुठून जाणार आहेस? तो वाचता खेळला तसा पॅक पॅक होता ना.
ए वरती आण म्हटलं, वरती घेऊन ये.
मध्ये यायचं मग आमच्याकडे जायचं, तुका नको तर फोडायचं नाही तसं. स्वीटी ऐकते बघा. स्वीटी काय ग, स्वीटी काय ग, गोल्डन आणलं ना पॅक पॅक. तो बघ आता आणखी कोणा होता तो आवाज येता बरं.
ए आण इकडे आण, वरती आण.
ए दाखव चल, दाखव चल, ते दाखवायचं.
अरे वरती आण म्हटलं, आण इकडे गोल्डन.
तू नको फोडू, तू फोडू नकोस. हा दे तिकडे हळूहळू, तिला ढकलून देशील तू स्वीटीला.
बस इकडं.
एवढं सगळं भेटणार नाही, एक एक खेळणं फक्त मिळणार आहे.
हा थांब आता.
दाखव आम्हाला काय आहे ते आधी. हा येतात त्या वाजवणार. हा, ह्यो काय ठेवतच नाही तू.
कोंबडो आहे.
नको कोंबडं पळत या करशील तू.
थांब.
देकडे कोंबडं तो शोधतो नाही तर.
हे बघ, हे काय चप्पल, चप्पल.
चप्पल. ए एक एक खेळणं दाखव आम्हाला.
थांब.
मी बघा हे चप्पल. थांब ना गोल्ड, थांब ना तिकडे बघ.
हे बघ, हे बघ,
हे एकच मिळणार गोल्डन तुला. हयता घेतलंस तर हयताच मिळतला.
हात खाली.
हात तो जो ओढीत तो. हा
हे बघ, हे भारी आहे रे, हे बघ, टिंग टिंग.
बघ बघ सगळी स्वतःकडे घेता बघ ती तो.
हे बघ, हे बघ, हे बघ,
रशीवाली जास्त वाटत. तू घ्यायला बघलास?
हे बघ, हे हे बघ, हे हे बघ, हे बघ, हे बघ, आणखी एक आहे.
ए ए.
हे बघ,
अरे सगळे रशीवालीच आहेत.
हे बघ, हे बघ.
किती होत बघ आता. अरे मोजा मोजू होती किती होत ती. ही पण रशी गोल्डनच्या पाठीवर पडला. थांब हळू. किती झाली? एक दोन तीन चार पाच हे सहा सात आठ नऊ.
गोल्डन ते तो दात लावायचे नाहीत हा?
हे बघ, हे बघ, हे बघ.
इकडे बघ, हे दहा ना, किती आहेत बघ गोल्डन, अकरा.
हा बॉल आहे बघ, हा बघ बॉल.
याची किती खेळणी आहे, बारा झाली, म्हणजे बाराचा सेट होता.
आणि कोंबडो आहे हो.
ए ते कोंबड्याचा आवाज येऊ कोय आमका, नाही तर तू चावान या करून टाकशील ते का.
त्याला बघ.
राहिलाय बघ कसं खेळणी घेऊन.
हे धर, हे धर. पकड.
ए आता तू सांगायचं कोणतं खेळणं हवंय तेच देणार, बाकीचे सगळे ठेवून देणार आहे मी.
ही नाही लागून घ्यायची <laughs> थोडं कचून.
हो ती दात लावून तू हेच करणार, ठेवणार नाहीस तू बघ. आणि त्याला तेच हवंय हा, ते पॅक पॅक वाजणारच हवंय त्याला.
हे हे काय तुला?
किती खेळणी रे तुझी? आता काय हवंय त्याचा. कुठे चाललास, कुठे चाललास? ये मला खेळण्याचो आता तापण होया या पण हव्या.
चला चला, भरून टाक, भरून टाक, भरून टाक, भरून टाक, चला भरून टाक.
गोल्ड आहे तुझ्याकडे जी राहतली ती तुका घ्यायची, आम्ही सगळे बाकी घेणार. काय
तो खराब करणार एकच त्याला गोष्ट चल बंद करता.
एकच ऐताच गेम, बाकी घ्यायचा नाही मग. या नवीनतला असा नव्हता गेल्या वेळी.
हे नाही नाही, हे कसं थांब, इकडे इकडे दाखवते, इकडे बघ.
<laughs> तर त्याचा खेळणार ना त्या कुसक्या गोल्डन कुसका आहे बघ बघ कसं तो फिरता बघ असं डाबीस.
अरे इकडे ये.
अरे एवढी खेळणी टाकलंस,
जा बाहेर थांब जा.
जा आम्ही आपले ठेवतो. <laughs> आकडून दाखवता लय.
हा, जोर लाव, जोर लाव, जोर लाव, जोर लाव.
आ अरे काय,
जोर असं आहे ते, असं. ओढ तिकडे, ओढ, ओढ, ओढ.
अरे हळू हळू हळू. सुटी ये ये सुटी ये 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 इथे ये ये बघ, ये बाबूची खेळणी बघ, तुला काय पाहिजे ते घे.
ओढा ओढाओढी करायच्या, ओढ ओढा. हा हा, ताकद लावली. हे बघ, हे बघ, ताकद लावतो, ताकद लाव.
हे बघ रशी, गोल्डनची मस्ती चालू आहे तिकडे. त्याला असंच हवं असतं खेळात. काय करणार माहितीये, दोन पाय आहेत ना ते आपल्या हातावर मारूक बघता तो, म्हणजे आम्ही सोडणार ते का बरोबर कळत आता. आता सुटी बघतीये काय पाहिजे, हळूहळू तिच्या तिच्यावर हे करशील. सुटी म्हणते राहायचं आता डोके फिरलाय काय हवेतच आता. आता हे घेऊ का ता घेऊ ना, बघ सगळी खेळणी तोंडात घेऊ बघशील.
किती रुपयाची आहे ती?
किती होय
कसं घेऊन जा, हं?
नाही खेळत तिकडे, नेलेलं आहे त्या खेळ नाही, दोन नेलेलं आहे, दोन्हीची वाट लावलं. कुठे टाकलं आणि त्याला लक्षात पण नसत आता. असं त्या बॉलवाला होता, हे कसे बॉल तसं होत होता, त्याचे दोन तुकडे गेले, नंतर ते का बघत पण नाही. तीनशे सत्तरची खेळणी होत.
पकड.
बघ बघू तुला काय पाहिजे.
या पकड जा.
स्वीटी कोंबडा दाखवते तुला नंतर, गोल्डन आता आहे नंतर दाखवते तुला कोंबडा कसा आहे तो. स्वीटी आमची शांत आहे, उगाच नाही करणार मस्ती. त्याला मजा येतात, तो मग सांगितलं हो जरा खेळ माझ्याबरोबर. गेल्या एकाचा तरी खेळणं होता, गोल्डनच्या गळ्यातच घालून ठेवलेलं, खेळून खेळत होतो, पुरत नाही आता. ए या मोठा ए ऐता गे ए गोल्डन एक काय ते फायनल करा, बाकी मिळणार नाहीत खेळणी.
ठेवू दे, ठेवू दे.
बघा गोल्डन बघा डांबीस किती तो खेळणी आता ठेवते, आता आपण आला इथे. ए एक काय ते घे तुझं, सगळे नाही देत आहे. नाही नाही हो सगळी नाही, गप्प बस, सगळी देणारच नाही तुला, काय ठेवत नाहीस तू माहिती आहे मला. ते घेतोयस ते फिक्स कर मग तुझं, बाकीची काही नाही. बघा बाराचा सेट होता हा खेळण्यांचा. इकडे राहा, तर सगळं मी ठेवून दिलं आणि तो आता त्याला ते आवडलंय. गेल्या वेळी तसं आलं नव्हतं ना खेळणं, त्याच्यामुळे त्याने ते घेतलं नाही. सुटी बघतीये, सुटी आता झोपून उठलीये. तुम्हाला हे बघ स्वीटी, तुला नाही रे, गप्प बस, तिला दाखवते. हे बघ बॉल आहे, तू थांब रे सोन्या, असं रे नाक मध्येच. <laughs> स्वीटी बघतीये बघ. तुला नाही ते. थांब स्वीटी तिथेच बस, कोंबडा दाखवते तुला. स्वीटू स्वीटू ए स्वीटू तिथेच बस, थांब गोल्डन नाही देणार आहे ते. दोन दोन खेळणी कशी घेतलीस तू? हा बघा कोंबडा आहे स्वीटू, हा बघ कोंबडा. तिला बघू दे ना, तिच्यासाठी नको काय तुझं सगळं कसं वाटतं. अरे <laughs> कोंबडा Sweety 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 Sweety.
ठेवू दे.
तर गोल्डन काय आज हवेतच आहे, कारण की त्याने सगळी आपली खेळणी बघितलं नाहीत आणि आता तो काय म्हणजे तिच्या डोक्यात विचार चालू असणार की मला आता ती खेळणी बाकीची जी काय मी ठेवली आहेत बाजूला ती कुठून मिळणार आहेत वगैरे वगैरे. तर आता फक्त त्याला एकच खेळणं दिलेलं आहे, बाकीची खेळणी मी तशीच ठेवून दिली आहेत, कारण की हा सगळी खेळणी मिळाली ना का जिकडे तिकडे घरभर खेळणी टाकत राहणार. त्याच्यामुळे मी म्हटलं त्याला एकच खेळणं द्यायचं आणि तो ठेवत नाही, पटकन त्याचा तोडमोड करून टाकतो. त्याच्यामुळे म्हटलं एकच द्यायचं त्याला, बाकीचे खेळणी तशीच ठेवून दिली आहेत. आता जे एक खेळणं दिलं आहे ते अगदी ते खराब होईपर्यंत मी त्याला तेच देणार आहे, नंतर मग दुसरं.
तर आता तो काय खुश झालाय आणि आता गावी जायचं त्याच्यामुळे आणखी नसणार आहे त्याचं. तर चला आता हा व्हिडिओ इथेच एंड करूया आपण आणि आता भेटूया पुढच्या एका चांगल्या नवीन व्हिडिओमध्ये. तिथपर्यंत मस्त. तर चला आता हा व्हिडिओ मी इथेच एंड करत आहे. आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तर चला साहेब आमच्या पाठी बसली आहेत. ओय गोल्डू बाय कर, बाय बाय. सुटी पण आहे इकडे, सुटीला खायला पाहिजे. तर चला भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.